व्हिडिओ काढायचा तसं बोला की.
हा, चालू ठेव.
अभिवादन करते. निवडणुकीची पूर्वतयारी
वर ठेव ना असं.
हे तर राहू का?
म्हणजे कार्यकर्त्यांचे मेळावे ठेवावे असे साहेबांना कुठेतरी वाटलं, कारण त्याची गरज होती.
दोन्ही हातात
गरज का होती? तर कार्यकर्त्यांमध्ये नेते जास्त आणि कार्यकर्ते कमी झालेले आहेत.
सीमाताई तर झालं.
कारण नेते जरा सुद्धा एका पोस्टला कुणाला पदावर ठेवलं की तो स्वतःला नेता समजतो आणि कार्यकर्त्यांची संख्या कमी झालेली आहे. तर कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी कार्यकर्ते म्हणून काम करावं आणि कामाला लागावं. कारण आठवले साहेब नेहमी म्हणतात, मी रिपब्लिकन पक्षाचा नेता नाही तर मी कार्यकर्ता आहे आणि मी सुद्धा त्या पद्धतीने साहेबांच्या पाठीशी पाठ लावून कार्यकर्ते म्हणूनच काम करणार आहे. तर निवडणुकीच्या ह्या तोंडावर आलेल्या निवडणुकीला सर्वांनी समोर जायचं असेल तर नागरिक समस्या काय आहेत, इथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत, ते महत्वाचे आहे, ते पाहिलं पाहिजे. आणि या विभागात ते प्रश्न सोडवण्याचं काम छायाताई खंडागळे आणि संजय भाऊ खंडागळे करतात. आणि आज या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा पातळीवर जरी होत असलं तर त्याचं पूर्ण नियोजन छाया आणि संजयने केलेलं आहे. तर छाया आणि संजयला प्रथम मी अभिनंदन करते त्या दोघांचं. या ठिकाणी आमच्या महिला अध्यक्ष रेश्मा खान यांनी देखील कार्यकर्त्यांना आणलेलं आहे, तिचं देखील मोठं सहकार्य.